तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं संगमनेर खुर्द येथील राजनदादा युवा मंच आणि युवा नेते राजन शिंदे यांच्या वतीनं 19 ते 25 नोव्हेंबर कालावधीत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलंय. युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राजनदादा शिंदे हे मागील अनेक वर्षांपासून नागरिकांसाठी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं यांसह अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहेत. या 6 दिवसामध्ये 1000पेक्षा जास्त रक्त संकलन करण्याचा संकल्प त्यांनी केलाय. या शिबिराला आज पहिल्या दिवशी रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद मिळालाय. रिचवे या आयुर्वेदिक औषध कंपनीच्या अनेक कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्यासाठी इथं हजेरी लावली. युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राजन शिंदे यांच्या या सामाजिक उपक्रमाविषयी महेश बागडे, संतोष शिंदे यांनी माहिती देऊन त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. तर या सामाजिक कार्याविषयी राजनदादा शिंदे यांनीही माहिती दिली आहे.
आजचा दिवस हा उत्तम दिवस, कारण या जगामध्ये जे काही दान असतं त्याच्यामध्ये एक रक्ताचं दान आहे की जे सर्वश्रेष्ठ दान म्हणतात त्याला. की आज तसंच आहे की या जगामध्ये जगायचं जर असेल आणि नातं जर टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी एक रक्ताचं नातं असायला पाहिजे, हे सहज एखादा माणूस म्हणतो. तर आज त्याच संकल्पनेने मला वाटतं आज राजन भाऊ जे काही आजपर्यंत काम करत आले आणि ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचले, तर मला असं वाटतं की रक्ताचं नातं तयार करायला एक रक्ताचाच माणूस पाहिजे असतो. पण तसं न करता आज राजन भाऊंनी त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे की एखाद्या माणसांपर्यंत किंवा कुटुंबापर्यंत जर पोहोचायचं असेल तर काम स्वरूपाचं एक नातं बनतं, तेही रक्ताचं असू शकतं. म्हणून आज त्यांनी जो उपक्रम केलेला आहे राजन शिंदे युवा मंचच्या माध्यमातून, की आज मला असं वाटतं त्याचं 1000+ बॅगिंगचं नियोजन आहे. आणि मी फक्त आज एकच सांगेल की त्याच्यापेक्षा जास्त होईल आणि हा सगळा युथ तुमच्या मागे आहे राजन दादा. त्याच्यामुळे तुम्ही जे रक्ताची नाळ जोडलेली आहे, रक्ताचं तुमचा संबंध झालेलं आहे, ते रक्त तुम्हाला लोक देतील आणि असंच तुमचा सगळा समूह पुढे जात राहील.
माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने राजनदादा शिंदे युवा मंचतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. मोठ्या प्रमाणावर येथे रक्तदान करण्याकरता तरुण वर्ग जमा झालेला आहे व रक्तदान करत आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यासाठी राजनदादा युवा मंच यांनी नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आतापर्यंत त्यांनी 10 वेळा या शिबिराचे आयोजन केलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात रक्तदानाकरता लोक, रक्तदान करता डोनेट करण्याकरता लोक इथं उपस्थित राहिलेले आहेत. असं राजनदादा शिंदे युवा मंच फार मोठं कार्य आहे आणि एक त्यांचं कार्य संगमनेर खुर्दमध्येच नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत.
आज आपल्या संगमनेर खुर्द येथील सुंदराबाई डेंगळे सभागृहामध्ये आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू आदरस्तंभ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी रक्तदान, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सर्व राजन शिंदे युवा मंचच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आहे. तर या वर्षी आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 1000+ ब्लड डोनेशनचा संकल्प केला आहे आणि मागील आपण 5 ते 7 वर्षापासून ब्लड डोनेशन दरवर्षी करत आलोय आणि जे जे ब्लड आपण डोनेट करून घेतो त्यांच्या फॅमिली रिलेशन असतील, नातेवाईक असतील, आपला मित्रपरिवार असेल, ज्या ज्या ठिकाणी रक्ताची उणीव असते आणि खरं रक्ताची गरज असते त्या ठिकाणी आपण ते ब्लड डोनेशन करत असतो, ते फ्री ऑफ कॉस्ट देत असतो. म्हणजे अगदी आपण दरवर्षी 200 ते 300 पेशंट आपल्या माध्यमातून फ्री ब्लड डोनेट करून त्याचबरोबर आपण प्लाझ्मा असेल, प्लेटलेट असेल याचं पण फ्री डोनेशन आपण करत असतो. आणि अनेक रुग्ण आजपर्यंत कॅन्सर पीडित असतील, ज्यांना प्लेटलेटचा अभाव आहे, प्लेटलेट डिफिशियन्सी, असे अनेक पेशंट आपण या 4 ते 5-7 वर्षात मागं आपण रिपेअर केले, व्यवस्थित केले. आपल्या ब्लड डोनेशनचा एकच उद्देश असतो की आता सध्या आपण हे संगमनेर तालुक्यातील प्रत्येक रक्तपेढीत बघत आलोय की आता प्रत्येकाच्या फ्रीजमध्ये फक्त 5-5, 7-7, 10-10 ब्लडच्या बॅगा शिल्लक आहेत आणि काळाची गरज म्हणून आपण दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये 300, 400, 500 मागच्या 5-7 वर्षापासून नियोजन करत आलोय. परंतु या वर्षी जास्तच रक्ताची उणीव या ठिकाणी भासली, कारण सहसा रक्तदान कोणी करत नाहीत, घाबरतात, कारण देतात. परंतु एक जीवाला जीव देणारा तरुणांचा वर्ग असेल, माझ्यासोबत उभे राहणारे माझे सगळे खंबीर साथीदार असेल, यांच्या एक भक्कम पाठिंब्याने आणि त्यांच्या पुढाकाराने आपण हे 1000चा संकल्प पुढील 4 दिवसात आपण पूर्ण करून घेणार आहोत. आणि त्या सर्व माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या, माझ्या जीवाच्या सर्व भावांचे या ठिकाणी मी खूप आभार मानल की त्यांनी हा पुढाकार घेऊन त्यांनी सुचवलं की आपण या महिन्यात आता रक्तदान सुरू करूया आणि 1000चा संकल्प या ठिकाणी पार पाडूया. आणि त्याच्या माध्यमातून आपल्या अनेक रुग्णांना, त्याच्यानंतर आपल्या ज्या ज्या गोष्टीला कमतरता भासेल रक्ताची त्या ठिकाणी आपण पुरवठा करणार आहे. आणि दरवर्षी आपला हा उपक्रम चालूच आहे, तर भरभरून प्रतिसाद या ठिकाणी रक्तदानाला आपल्याला मिळत आहे. डॉक्टर सुजयदादा विखेंच्या संकल्पनेतून त्यांनी मला बोललं होतं की या वर्षी रक्तदान आपल्याला मोठ्या प्रमाणावर करून घ्यायचं, तर दादांच्या या ठिकाणी संकल्पनेतून आणि सर्व राजन शिंदे युवा मंच आणि माझ्या सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही ते 1000चा संकल्प या ठिकाणी साध्य करून दाखवणार आहे. आणि भविष्यात देखील जोपर्यंत आपण या ठिकाणी असू तोपर्यंत रक्तदान दरवर्षी चालूच राहणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांची साथ आणि सर्वांना आवाहन करतो की या आपल्या न्यूजच्या माध्यमातून की जास्तीत जास्त रक्तदान घडवून आणा आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात, परंतु रक्त मिळणं, आता मी स्वतः त्या गोष्टीतून बऱ्याच वेळा जात असतो, मला 2-3 दिवस होत नाही की कोणाचा फोन येत नाही की या ठिकाणी आम्हाला ब्लड पाहिजे, हॉस्पिटलला ब्लड पाहिजे. दुसऱ्या तालुक्यातून देखील फोन येतात की आम्हाला ब्लडची गरज आहे. त्या ठिकाणी आपण आधार ब्लड बँकच्या माध्यमातून ते पण खूप कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे. त्यांनी आपल्याला मागील 5-7 वर्षापासून खूप चांगल्या प्रकारे साथ दिली. पाहिजे तिथं फ्री ऑफ कॉस्ट फक्त सही करून गेल्यानंतर त्यांनी ब्लड दिलेलं आहे. एवढं त्यांना आपलं सहकार्य आहे, त्यांचं आपल्याला सहकार्य आहे आणि या सहकार्यांच्या भावनेतूनच आपण भविष्यात हे ब्लड डोनेशन 1000, 2000, 5000चा टप्पा आपण 2-3 वर्षात पार करणार आहे. आणि संगमनेर तालुक्यामध्ये नेहमी सगळ्यात जास्त ब्लड डोनेशन आपण प्रत्येक वर्षी 2 ते 3 वेळा करतच असतो, भविष्यात करत राहू असं या ठिकाणी राजन शिंदे मामांच्या माध्यमातून आणि माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या जीवावर हा मी शब्द देतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीसाठी आणि कुठेही रक्ताची गरज असली त्या ठिकाणी आम्ही सर्वजण उभे राहू.
यावेळी राजनदादा युवा मंचचे कार्यकर्ते ऋषिकेश शिंदे, निलेश काळे, सचिन शिंदे, अक्षय राहणे, सचिन पावबाके, संकेत खुळे, निलेश गुंजाळ, पोलीस पाटील किरण गुंजाळ, विक्रम गुंजाळ, ज्ञानेश्वर मांडेकर, अनिल आहेर, अमोल गुंजाळ यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.